शिक्षकी पेशाला काळीमा फासणारे कृत्य सांगलीत घडलं आहे एमटीईएस शाळेतमध्ये पहिलीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीशी गैरवर्तन करणाऱ्या शिक्षकाला विश्रामबाग पोलिसांनी अटक केली आहे आरोपी संदीप प्रकाश पवार वयवर्ष एक्केचाळीस असं अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे पहिलीच शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर आरोपी संदीप पवार अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला याबाबत विद्यार्थिनीने आपल्या पालकांना प्रकार सांगितला पालकांनी विश्रामबाग पोलीस फिर्याद दाखल केली पालकांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गर्दी केली होती तात्काळ आरोपीला अटक करण्याची मागणी पालकांनी केली विश्रामबाग पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून आरोपी संदीप पवार यास लगेच ताब्यात घेतलं फोक्सो विनयभंग यासारखे गंभीर गुन्हे आरोपी संदीप पवार यांच्यावर दाखल केले असून आरोपी संदीप पवार करण्यात आली आहे विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एम टी एस हायस्कूल या शाळेमध्ये काल दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी अकरा ते अकरा तीस वाजण्याच्या दरम्यान पहिलीमध्ये शिकणाऱ्या मुलीशी त्याच वर्गातील शिक्षकाने गैरवर्तन केल्याबाबत आमच्याकडे त्रा तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही पीडित मुलीच्या आईची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे यातील आरोपी शिक्षक यास ताब्यात घेतले असून त्यास कायदेशीर कारवाई करून अटक करीत आहोत अधिक तपास महिला पोलीस अधिकारी पी एस आय भोपळे मॅडम करीत आहेत काय नेमकं प्रकारे फार धक्कादायक प्रकार घडले आमच्यासाठी पण खूप धक्कादायक प्रकार आहे काल साधारण साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान पालक आले आणि पालकांनी संस्थेच्या ऑफिसमध्ये जाऊन एक लेटर दिलं आम्हाला ज्या वेळेला समजलं त्यावेळेला आम्ही तातडीनं त्याला बडतर्फ केलं लगेचच साडे सात वाजता शाळेतून नाही त्याला घरातून अटक केली असं शाळेत आज तो आला नव्हता यापूर्वी त्याच्याबद्दल एकही तक्रार आली नाही काल कालच पहिली तक्रार आली आणि पालकांना आमचे संचालक म्हणत होते की आपण जाऊया पोलीस स्टेशनला पण पालक म्हटले की नको म्हणून असं कालचा विषय होता मग आज आम्ही सगळे कागदपत्रांची पूर्तता करून पोलीस स्टेशनला येईपर्यंत पालक म्हणाले आम्ही पुढं जातो आम्ही तक्रार दाखल करतो मग संस्थाचालकांनी सांगितलं की ठीक आहे तुम्ही दाखल करा आणि यासाठी लागेल ती ला सगळी मदत आम्ही पोलिसांना करायला तयार हो। आहोत अतिशय गंभीर गुन्हा आहे आम्हालाही मान्य आहे हे काय त्याच्यावरती जे काही कायदेशीर कारवाई होईल त्यासाठी लागणारं सगळं सहकार्य आम्ही करायला तयार यापूर्वी कधीही त्याचा तसा प्रकार घडला नाही दोन हजार एकोणीसपासून तो आमच्या शाळेमध्ये सर्व्हिसला आहे तर यापूर्वी एकही तक्रार त्याच्याबद्दल अशा प्रकारची आलेली नाही काल एकदा पालक येऊन गेले अर्ज देऊन आणि आज सकाळी माझी आणि पालकांची भेट आज सकाळी झाली काल माझी आणि पालकांची भेट झालेली नाही आहे मी सांगण्यापेक्षा तुम्ही समजून घेतलेलं जास्त प्रकारे जास्त चांगलं होईल कारण तुम्हाला सगळ्यांना आपत्ती आहे आमच्या मुलांबरोबर मुलींबरोबर काही जो काही गैरव्यवहार झालेला आहे त्याबद्दल आम्हाला दुःख म्हणताच येणार नाही आम्ही आमच्या भावना शब्दात मांडूच शकत नाहीये आम्हाला एवढीच कळकळीची विनंती आहे मॅनेजमेंटकडून पोलिसांकडून किंवा जे प्रिन्सिपल्स असतील व्हाईस प्रिन्सिपल असतील त्यांनी योग्य ती कारवाई करावी आणि माझं सांगली जिल्ह्यातल्या किंवा बाहेरही सांगली जिल्ह्याच्या बाहेरच्याही सगळ्यांना हीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या पाल मुलांशी एक चांगलं बॉन्ड निर्माण करा प्रत्येकाला विश्वासात घेऊन तुम्ही विचारा की तुझ्याशी काही गैरव्यवहार होतंय का मग तो मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे मला कुणाचंही इथं नाव मेन्शन करायचं नाही आहे फक्त मला माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही सेफ राहिली पाहिजे मग ती कुणाचीही असू दे कारण आम्ही वर्किंग वुमन्स आहोत मो आमच्यापेक्षा जास्त वेळ मुलं ही शाळेत वेळ घालवतात आणि जर ती तिथंच सुरक्षित नसतील फिजिकल एज्युकेशन शिक्षण देणारा जर माणूस नीच माणूस नराधम जर त्यांच्याशी गैरव्यवहार करत असेल तर आम्ही कोणत्या सेफ्टीनं किंवा कोणत्या विश्वासानं मुलांना शाळेत पाठवायचं आम्ही असतो किंवा निर्धास्त असतो की आमची मुलं सुरक्षित आहेत मोबाईल शाळेमध्ये सी सी टी व्हीज आहेत किंवा स्ट्रिक्टली वातावरण आहे हे आम्ही समजून किंवा या गैरसमजात आम्ही आजपर्यंत होतो पण तो गैरसमज आमचा रविवारी पूर्णपणे मोडलेला आहे जे काही झालेलं आहे ते सहनशक्तीच्या किंवा इमॅजिनेशनच्या पलीकडं आहे आजपर्यंत आम्ही दुसऱ्यांबद्दल ऐकत होतो दुसऱ्यांबद्दल पेपरात वाचत होतो पण ही घटना आमच्या शाळेत घडू शकते एका वन ऑफ द रेप्युटेड स्कूलमध्ये घडू शकते ह्याचं आम्हाला फार दुःख आहे आणि माझ्या सगळ्या पालकांना नम्र विनंती आहे तुम्ही थोडासा मुलांवर विश्वास ठेवा मुलांमध्ये विश्वास निर्माण करा बॉन्ड निर्माण करा आणि आपापल्या पाल्यांना गुड टच बॅड टच हे शिकवा आणि सहकार्य केलं कारवाई कारवाई म्हणजे जास्तीत जास्त ते तुरुंगातच राहिला पाहिजे आहे फाशीची शिक्षा तर आपल्या इथे नाहीच आहे खर तर या घानेड्या कृत्याला हीच शिक्षा योग्य आहे पण मी कायद्याबद्दल काहीच बोलू शकत नाही आणि बोलू इच्छितही नाही नाहीये आमची एवढी माफक अपेक्षा आहे की तो जास्तीत जास्त वेळ आतमध्ये राहिला पाहिजे त्याला जामीन वगैरे अजिबात मिळता नाही शिक्षण क्षेत्राला म्हणजे पुस्तकांचं वागवण्यापेक्षा मुला ना मुलांना हे प्रॅक्टिकल नॉलेज देणं जास्त गरजेचं आहे मुलांना सेफ एन्व्हायरमेंट देणं जास्त गरजेचं आहे रिसेंटली सांगलीमध्ये आणखीन एका शाळेत अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे मग शैक्षणिक क्षेत्रात जर असं होत असेल तर मुलं नक्की सुरक्षित कुठं आहेत मग मुलांना न शिकवता घरात बसवलं पाहिजे का हाही एक ऐरणीचा मुद्दा आहे त्यामुळं नुसतं खरडे खाशी किंवा घोकमपट्टी करण्यापेक्षा ना मुलांना व्यवहार ज्ञान द्या मुलींना सेफ्टी शिकवा तसंच मुलांनाही नॉलेज द्या की तुम्ही कुठल्याही मुलीकडे वाईट नजरेनं बघितलं नाही पाहिजे ती तुमची आई किंवा बहीण ह्याच हेतूनं तुम्ही बघितलं पाहिजे मी एकशे एक टक्के सांगते की इथून पुढे हे गैरव्यवहार होणार नाहीत जेव्हा शिक्षक आणि आपले आई वडील सांगतील की मुलांना ही आपली बहीण आहे आणि तिच्याकडे बोल बघताना रिस्पेक्टफुलीच बघा या यापूर्वी यापूर्वीही असे आत्ता ऐकण्यात आलं आहे की असं त्याने बऱ्याच मुलींशी गैरव्यवहार केलेला आहे मी नक्की काही सांगू शकत नाही पण मला ऐकण्यात मिळालेलं आहे की त्याने कमीत कमी वीस मुलींशी असा गैरव्यवहार केलेला आहे याच्या आधी तो कुठे होता जॉबला तिथे पण तुम्ही जाऊन चौकशी करू शकता कदाचित आणखीन काही प्रकरणं बाहेर येतील याच शाळेतून आणखीन बरीच प्रकरणं समोर येतील तुम्ही याची व्यवस्थित सखल चौकशी करा आणि हा मुद्दा तुम्ही सगळ्या जगासमोर फक्त व्यवस्थित शब्दात मांडावा नाही याबद्दल मला काहीच माहिती नाही आणि मी स्वतः वेल एज्युकेटेड आहे त्यामुळे या माझ्या गोष्टींवर विश्वास नाही आहे त्यामुळे मी याबद्दल सांगू शकत नाही पण त्यानं जे केलं आहे तो घाणेरडा आणि विभत्स प्रकार आहे एवढं नक्की दरम्यान तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे आरोपी संदीप पवार यांच्याकडून वशीकरणाचे साहित्य जप्त करण्यात आले आहे लवंग बिबेसुई यांच्यासोबतच अनेक लहान मुलींचे मोबाईलमध्ये फोटो सापडले आहेत त्यामुळे सदर आरोपीने अन्य मुलींच्या सोबत सुद्धा असे प्रकार केले आहेत का याचा पोलीस तपास करीत आहे